आता बातमी उद्धव गटाच्या पुण्यातल्या तात्यांची, म्हणजेच वसंत मोरेंची. वसंत मोरेंनी पुणे बस स्थानकाची पाहणी केली आणि पुणे बस स्थानकाच्या पाहणीत वसंत मोरेंना त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबतीनं अव्यवस्था आढळली आहे.
शकतो की जिथं लाखो रुपये खर्च करून आज नागरिक बाहेर बसलेत, बाहेर उभे आहेत, तर त्यांना इथं जर हा AC room वापरायला मिळाला, इथं जर लोक बसले तर ती लोकं इथं सेफ आहेत ना.
उभे राहिले, उन्हामध्ये आणि सेफ आहे ना.
बाहेर रस्त्यावरती कुणी येतोय, बाथरूमची व्यवस्था बाजूला आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथं होऊ शकतात.
आणि इथं बाथरूमची व्यवस्था बाजूलाच आहे, तर लांब.
मला वाटतं की काय म्हणजे या परिवहन खात्याला आहे ना काय भुंगा लागला आहे, कीड लागली कळत नाही आहे. या परिवहन खात्याच्या माध्यमातून मला सांगायचं आहे यांना की हे जर आपण अवस्था पाहिली तर साहेब तुम्ही या ज्या नागरिकांच्या जीवावरती तुम्ही इमले मानता, ज्या नागरिकांच्या जीवावरती तुम्ही निवडून येता त्यांच्यासाठी काय अवस्था आहे पुण्यामध्ये.